नांदेड येथे महाराणा प्रताप सिंग यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर बातमी अशी की संपूर्ण भारतामध्ये महाराणा प्रताप सिंग यांची चारशे चौऱ्याऐंशी जयंती मोठ्या उत्साहात साजऱ्या करण्यात आली. त्याच अनुषंगाने नांदेड येथे चैतन्यनगर येथून महाराणा प्रताप सिंग यांच्या पुतळ्यापर्यंत सकल राजपूत समाजाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे उद्घाटन आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. सकल राजपूत समाजाच्या वतीने महाराणा प्रताप सिंग यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांनी सकल राजपूत समाजाला जयंतीच्या शुभेच्छा दिल्या व आमचे सरकार त्यांच्या पाठीशी असून त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा संकल्प करत आहोत, असे आमदार बालाजी कल्याणकर म्हणाले आहेत.
आज महाराणा प्रताप प्रताप सिंहजी अ, महाराज यांची आज जयंती निमित्ताने आज चैतन्यनगर ते महाराणा प्रताप चौक पुतळ्यापर्यंत जयंती दरवर्षीप्रमाणे अ, इथं साजरी केली जाते आणि मोठी रॅली या भागातून महाराणा प्रताप महाराजपर्यंत ही जे रॅली अ, तिथपर्यंत दरवर्षीप्रमाणे जात असते. खरंच मी अ, सकल अ, सकल राजपूत समाज जे आहे, एवढा मोठा समाज आणि खरंच सगळ्या समाजाचं अ, कौतुक करतो. एवढं चांगली गोष्ट दरवर्षीप्रमाणे याप्रमाणे जयंतीसुद्धा आज इथे साजरी केलेली आहे. आणि आज महाराणा चैतन्यनगर ते महाराणा प्रताप महाराज यांच्यापर्यंत पूर्ण समाज, अ, राजपूत समाज आणि सर्व अ, पदाधिकारी आमचे मोहनसिंग तोर ठाकूर सर्व आमच्या आता सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, सगळ्याची माफी मागतो. अ, जास्त वेळ झा- होत आहे, त्याच्यामुळं मी सगळ्यांना आज महाराणा प्रताप महाराजा जयंती निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि शांततेत आणि ही जयंती पार अ, पाडावी हे सर्व समाजाला सांगून माझे दोन शब्द संपवितो. आणि आज जे कार्यक्रम आयोजित केलेला अ, जे समाजाने एवढा मोठा कार्यक्रम अ, खूप सुंदर आणि सगळ्या समाजाचं मी कौतुक करतो आणि सांगतो की मी समाजाच्या शंभर टक्के अ, पाठीशी आहे. अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा या समाजाच्या पाठीशी आहे. अ, एवढं सांगून आज महाराणा प्रताप महाराज यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.